तर तुम्ही कधी विचार केला आहे का की Lonar मध्ये खूप सगळे मंदिरं आहे, वेगवेगळे स्थानं आहे, केवढं मोठं आहे जगप्रसिद्ध असं सरोवर आहे, त्यात भगवान बुद्ध आहेत का म्हणून? नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे Vidarbha तील बुलढाणा जिल्ह्यातील Lonar, जगप्रसिद्ध लोणार सरोवरासाठी जगप्रसिद्ध असलेल्या या Lonar शहरामध्ये. तर इथे अनेक अशा प्रतिमा आहेत ज्या आपल्याला असं वाटतात की भगवान बुद्ध आहेत. खरं तर Lonar अगदी मौर्य काळापासून महत्त्वाचं शहर आहे. मौर्य काळामध्ये तर याला दक्षिण द्वार म्हणून सुद्धा ओळखले जाईल. तर आज आपण इथे ज्या प्रतिमा आहे भगवान बुद्धांच्या त्या पाहूया, किंवा इतर ज्या प्रतिमा आहेत ज्या त्यांच्यासारख्या वाटतात किंवा जैन भगवानांच्या वाटतात त्या सगळ्या मी तुम्हाला दाखवतो. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची जर्नी चालू करूयात. बघूया Lonar मध्ये कुठे कुठे तुम्हाला भगवान बुद्ध किंवा भगवान जैन दिसतात. चला. आणि आपण लोणार सरोवराच्या आत येऊन पोहोचलो, म्हणजे खाली जायचं आहे खरं तर, पण इथनंच मंदिरं वगैरे सुरू होतात. लोणार सरोवराच्या आतलं पाणी तुम्ही इथनं पाहू शकता. तर हे लोणार सरोवरातील प्रथम क्रमांकाचं मंदिर आहे, ज्याला धार मंदिर असं म्हणतात. जगप्रसिद्ध लोणार सरोवराकडे येऊन पोहोचलो आहे. धार मंदिर समूह आहे या ठिकाणी, समोर गेलात तर अनेक मंदिर आहे तिकडे. तिथनं पापहरेश्वर मंदिरासाठी एक रस्ता जातो असा, त्या रस्त्याने आपण जाऊयात ना. तर इकडे सुद्धा एक अशी प्रतिमा आहे जी अशी वाटते की अगदी म्हणजे भगवान बुद्धांचीच वाटते. खरं तर इकडेही मौर्य काळापासूनच प्रसिद्धीस किंवा मौर्य काळातही हे एक अगदी महत्त्वपूर्ण स्थान होतं. तर बऱ्याच गोष्टी आहे या ठिकाणी, ते तुम्ही आल्यावर पाहू शकता. जसं कुठे कुठे वाटतात ना, जसं की भगवान बुद्धांची प्रतिमा आहे किंवा जैन भगवानांची आहे, ते मी तुम्हाला दाखवतो आहे. आता हे जे मंदिर आहे ना, हिला पापहरेश्वर मंदिर असं म्हणतात. ज्यातनं समोर जे पायविहीर आहे, पाय बारव सारखंच वाटते, बारव आहे बहुतेक ते. त्याला एक आतमध्ये रस्ताही आहे जो फार लांबपर्यंत जातो असं म्हटलं जातं, भुयार मार्ग. आणि हे बघा, हे सो हे असं वाटते की भगवान बुद्ध आहेत म्हणून. You can tell me. हां, शिर नाही आहे, हातही तोडले आहेत आणि ही प्रतिमा ही पूर्ण दिसत नाही, पण हे सुंदर अशी पाय मोडण्याची पद्धत बघा, सुंदर ना, असं वाटतं ते भगवान बुद्ध आहेत. पण मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकतात की हे भगवान बुद्धांची प्रतिमा आहे की नाही, कारण हे Lonar मध्ये आहे. Vidarbha तील बुलढाणा जिल्ह्यातील Lonar तालुक्याचं मुख्यालय असलेलं Lonar शहर. आता इथे बुद्धिस्ट प्लेसेस आहेत का, तर हो आहेत आसपास. जैन प्लेसेस आहेत का, तर हो आहे आसपास, कारण चार ठाणं आहे तिथे जैन संस्कृतीचंच केंद्र मानलं जातं, ते समोर आहे इथनं लांबपर्यंत. वाकाटकांचं बाजूलाच वाशिममध्ये वाकाटक होते, वाकाटकांनी आणि अजिंठ्यातल्या लेणीचंही त्यांनी कोरीव काम केलं होतं. बऱ्याच गोष्टी आहे, पण ही इथली सगळ्यात सुंदर प्रतिमा मी म्हणेल, कारण अशी प्रतिमा नाही आहे आसपास कुठेच. दैत्यसुदन मंदिरामध्ये आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. पण हे बघा, हे वाटते की नाही भगवान बुद्धांची प्रतिमा किंवा जैन भगवानांची. नमस्कार करा, वंदन करा. तर सरोवरामध्ये आपण एक प्रतिमा पाहिली होती, ती प्रतिमा बुद्धांची किंवा जैनांची आहे याबद्दल मला तितकंसं नाही माहिती, पण तुम्ही मला ते नक्की सांगू शकता कमेंट करून. तसं आपण दैत्यसुदन मंदिरामध्ये जेव्हा येऊन पोहोचतो ना, तेव्हा इथेही काही प्रतिमा ठेवल्या आहे, तर त्याही मी तुम्हाला दाखवतो. हे आहे इथलं सगळ्यात प्रसिद्ध असं दैत्यसुदन मंदिर, जे चालुक्य काळातलं आहे. मुख्य मंदिरामध्ये ना आता हा सभामंडप आहे. आत जी भगवान विष्णूंची प्रतिमा आहे ती तर खरं नंतरच्याच काळातली आहे, इथली मूळ प्रतिमा नाही आहे, ती नागपूरकर भोसले यांच्या काळातील प्रतिमा आहे. ही ती आहे, सुंदर ना, हीही सुंदर आहे. अगदी अशी पाषाण आहे, गंडकी पाषाण, त्यातली प्रतिमा आहे. इकडे कर्णोत्सवही होते सुंदर असा. नमस्कार करा. आणि जेव्हा आपण इकडे येतो, बाजूला ठेवले आहे या भागात, हा सभामंडपाच्या या भागात, तर इकडे असं वाटतं बुद्धच आहेत. हे बघा आहे ना. आणि हे खाली हे सिंह आहेत दोन्ही. मी बॅटरी अशी ठेवतो, वाटत ना. इथे चक्र आहे, हे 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 असं हे चक्र आहे, जसं धम्मचक्र वाटतं, आणि हे बुद्ध असं वाटतात. सांगा मला, हे दैत्यसुदन मंदिरात ठेवलं आहे करत. इथला पार्ट नाही आहे बहुतेक, पण ते ठेवलेलं असतात कुठले जर मिळाले असले तर. इथनंही आहे.
हे बघा, जे मणोती स्तूप कसं असतं ना, व्यवस्थित दिसेल तुम्हाला तसं आहे. याला चारी बाजूने आहेत. किंवा हे बघा, यावर सगळीकडून तसंच दाखवलं आहे. हे बघा, so it looks like Jain Tirthankar किंवा भगवान बुद्ध है ना, दैत्यसुदन मंदिरातले आहेत ते. इथे एक ही प्रतिमा आहे आणि ही हे बघा, हे पण असं बोधिसत्वासारखंच वाटतं बघा. नमस्कार करा. इथे एक स्थान आहे. हे जे स्थान आहे हे महानुभाव पंथातलं चरणांकित स्थान आहे, जिथे माहिती इथे होती बहुतेक लिहिलेली, तर नाही आहे. सो बाहेरचा परिसर आहे आणि खूप सुंदर परिसर आहे. गढी अजूनही, गढीची माती तुम्हाला अजूनही सगळीकडे दिसते. जेव्हा मंदिर बुजल्यासारखंच झालं होतं ना, बुजवण्यात आलं होतं नंतरच्या काळामध्ये, आणि मग परत पुन्हा एकदा ते सच्चिदानंद स्वामींच्या काळामध्ये ते त्यांच्यामुळे उजेडात आलं आणि मग सगळ्यांसाठी ते खुलं झालं. इथे जे स्तंभ आहेत ना त्याच्यावर बघा, सो सी this, ही उलटी प्रतिमा आहे खरं तर, पण ती अशी पाहिले तर ती खरी वाटेल. हे जे आहे ना, हे वरचं बघा, हे छत्र आहे. इथे जे प्रतिमा आहे ते असं वाटत बुद्धच आहेत किंवा जैन आहेत, उलटी आहे ती. परत इथे आणखी एक प्रतिमा, हा स्तंभच उलटा ठेवला आहे खरं तर. So it can not be seen properly. मग आतमधलं तरी आपण पाहू शकतो. इथे बघा, इथे कळेल तुम्हाला. हे बघा, दिसले. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या देवी देवतांच्या प्रतिमा इथे आहे. तशा ह्याच्यावर हे पण आहे, सगळेच आहेत खरं तर. असं हे सुंदरसं मंदिर. तर आपण लोणार सरोवरातील तसेच दैत्यसुदन मंदिरातील भगवान बुद्धांची किंवा जैन भगवानांची ही प्रतिमा, ह्या प्रतिमा पाहिल्यात. अगदी सुंदर अशा प्रतिमा आहे. तुम्ही सुद्धा मला सांगू शकता जर तुम्हाला याबद्दल आणखी काही माहिती असेल तर. अशीच प्रतिमा मी रिसोडमध्ये सुद्धा पाहिली. त्याचनंतर खरं तर रिसोडमध्ये जी प्रतिमा आहे ती भगवान बुद्धांचीच प्रतिमा आहे. त्याचबरोबर इथे पारडा दराडे म्हणून गाव आहे Lonar मध्ये, तिथे सुद्धा अगदी सुंदर एक मंदिर आहे ज्यात भगवान बुद्धांची प्रतिमा आहे. त्याचबरोबर या भागामध्ये पातूरच्या लेण्यासुद्धा आहे, ज्या बौद्ध लेण्या आहेत आणि अशा अनेक गोष्टी आहेत. अगदी आपण जुन्या काळात गेलोत म्हणजे सम्राट अशोकांच्या काळात, तर मी सांगितलंच आहे आधी की Lonar ला त्या काळामध्ये दक्षिणद्वार म्हटलं जायचे. Lonar ला लवणग्राम सुद्धा म्हटले जाईल. लवणग्राम म्हणजे काय, तर लवण म्हणजे क्षार, जे की लोणारच्या सरोवरामध्ये खूप जास्त प्रमाणात आहेत आणि म्हणूनच लवणग्राम म्हटले जाईल. त्या काळामध्ये बौद्ध संस्कृतीचं खूप मोठं एक केंद्र इथे Lonar ला होतं. आणि ना Mehkar बद्दल आहे, म्हणजे Lonar आणि Mehkar हे दोन्ही माझ्यासाठी खूप जवळचे आणि फेवरेट प्लेसेस आहेत. Mehkar बद्दलही सांगितलं जातं, म्हणजे मी हे ऐकलं आहे हां की सम्राट अशोक त्यांच्या शेवटच्या काळामध्ये इकडे Mehkar कडे येऊन राहिले होते आणि तेव्हा ते भिक्खू झाले होते, म्हणजे त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर ते भिक्खू झाले होते, भिक्षुक झाले होते आणि त्यांचं नाव प्रियदर्शी मेघंकर असं ठेवण्यात आलं होतं आणि त्यावरूनच Mehkar म्हणून सुद्धा ओळखले जाते. म्हणजे ही खरं ही माहिती मी ऐकून आहे, याबद्दल तुम्ही मला नक्की सांगू शकता. अशा अनेक गोष्टी आहे, पण मला खात्री आहे की तुम्ही जेव्हा Lonar ला याल तेव्हा या सगळ्या जागाही तुम्ही पाहणार. या थोड्या ऑफ ट्रॅक आहे, पण मला खात्री आहे की तुम्हाला या सगळ्यांमध्ये इंटरेस्ट नक्की असेल, कारण Lonar चे मी भरपूर व्हिडिओ बनवले आहेत आणि सगळ्या बाजूंनी Lonar खूप सुंदर आहे आणि सर्व जात धर्म पंथ परंपरेचे अनेक लोक इकडे लोणार सरोवर पाहण्यासाठी किंवा आसपासच्या जागा पाहण्यासाठी येतात. मला खात्री आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye bye, take care, नमोबुध्दाय.